कळवण तालुक्यातील मळगाव परिसरातील ग्रामस्थांचा कळवण प्रकल्पावर मोर्चा. जलजीवन योजनेअंतर्गत काही वर्षांपासून कामं अपूर्ण असल्यामुळं ग्रुप ग्रामपंचायत मळगाव ग्रामस्थ व सरपंच सदस्य ग्रामपंचायत यांचा कळवण प्रकल्पावर मोर्चा. मळगाव सिद्धार्थ नगर गायदरपाडा येथील काही वर्षापासून जलजीवनाचं काम अपूर्ण आहे, ते पूर्ण न झाल्यामुळं गावातील नागरिकांना व गुणांसाठी गुना गुरांसाठी जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. ग्रामपंचायतनं वेळोवेळी तक्रार करून पण समस्या सोडवली गेली नाही का? थोड्याशा अंतरावर असलेलं धरणगावातील शेतकरी यांची पाईपलाईन पाच ते सहा लाखात दहा दिवसात पूर्ण होते, परंतु जलजीवन योजनेअंतर्गत योजना ही कोटी रुपये खर्च करून पण आतापर्यंत पूर्ण झाली नाहीये. तत्काळ जलजीवन योजना पूर्ण करणे, मळगाव इथं नवीन विहीर मंजूर करून मिळावी यासाठी ग्रामपंचायतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेनं प्रकल्प कार्यालय कळवण यांना निवेदन देण्यात आलं आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक यशवंत पालवीसह शांताराम महाले, कळवण.